तर मला इथे विचारायचं आहे, लोक म्हणतात की अमिताभ सिनियर, पण असं आहे खरं की amitabh bachchan तुम्हाला ज्युनियर आहेत कारकिर्दीच्या इंडस्ट्रीच्या बाबतीत?
हे बघा काय आहे तुम्हाला सांगतो मी, ज्युनियर सिनियर ही गोष्ट ना तेवढी जास्त महत्त्वाची नाही. तुम्ही तुमच्या आयुष्यात काय करता हे महत्त्वाचं आहे, किती वर्षात करता हे महत्त्वाचं नाही.
बरोबर.
आता amitabh bachchan म्हणा तुम्ही किंवा काकाजी म्हणजे राजेश खन्ना म्हणा, यात अमितजी आणि काकाजी या दोघांनी 20 वर्षात जे केलेलं आहे ते लोक 50 वर्षात सुद्धा करू शकत नाहीत. कळलं तुम्हाला?
निश्चित.
तर ह्याच्यामध्ये ज्युनियर आणि सिनियर हा भाग येतो कुठे? तुम्ही काय करता हे जास्त महत्त्वाचं आहे, किती वर्षात करता हे महत्त्वाचं तेवढं नाही आहे. वर्ष पण महत्त्वाची आहेत, ती साजरी करण्याकरता महत्त्वाची आहेत, पण मानण्याकरता तुम्हाला तुमची कृती ही जास्त महत्त्वाची.
आहेत. निश्चित, निश्चित. amitabh bachchan sir आणि तुमचं नातं कसं आहे नेमकं?
आमचं दोघांचं नातं खूप चांगलं आहे. म्हणजे इतर लोक त्यांना अमितजी म्हणतात, काही लोक बच्चन साहेब म्हणतात,
हं, हं.
मी त्यांना भाई म्हणतो.
हो.
आणि हे आमचं ते सगळं सुरू झालं सत्ते पे सत्तामुळे, त्यापासून.
हं.
त्याआधी पण आम्ही कामं केलेली आहेत, नाही असं नाही.
कामं केली आहेत. हो.
आम्ही शोलेमध्ये होतो आणि त्याच्यानंतर त्रिशूलमध्ये पण होतो, पण सत्ते पे सत्तामध्ये तो एक रॅपो वेगळा झाला.
शोले. हां. हं. हं.
आणि पण मी जयाजींच्या जास्त जवळ आहे. हां, जयाजींच्या बरोबर एकाही सिनेमात काम नाही केलं.
आणि जया बच्चन यांची खूप भीती वाटते, पण खूप स्ट्रिक्ट आहेत त्या कशा?
नाही, ते आहेत ना, असाव्यात ना, काय त्याच्यामध्ये रॉंग काय? प्रत्येकाचा आपापला स्वभाव असतो.
कशा आहेत त्या? हां, हां.
नाही, माझ्याशीच तर खूपच गोड आहे, because I am her blue eyed boy.
ओ.
हां, ते माझे खूप लाड करतात. तर आणि बहुतेक काही वेळेला ते अमितजींना आवडत नाही. कधी कधी ते म्हणतात, ये जया के दहेज में आया है. <laughs> त्यांना कदाचित हे असं वाटतं की हिच्या जवळ का तो तेवढा, माझ्या का नाही, असं पण त्यांना वाटू शकत असेल कदाचित.
हं.
पण एनिवे तो रॅपो असतो ना एकमेकांचा.
बरोबर. येस.
आम्ही एकत्र काम केलं पण तेवढी जवळीक नाही जेवढं न काम करता जयाजींच्या बरोबर जवळीक आहे. तुम्हाला कळतंय मी काय म्हणतोय?
हं, हं. कळतंय. Yes, yes.
तर त्या हिशोबाने पण आम्ही एकत्रच आहोत सगळे, म्हणजे आम्ही कुठे असे एकमेकांची दूर आहोत किंवा असं काही नाही.